माथाडी कामगाराचा मुलगा असलेल्या नरेंद्र पाटील यांना सन्मानाने दिल्लीत पाठवा, सातारा जिल्ह्यातील अपूर्ण असलेली सिंचनाची सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरेगाव येथील झालेल्या सभेमध्ये दिलं. शिवसेना भाजपा RPI महायुतीचे सातारा लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ कोरेगाव येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये बोलताना साताऱ्याची ही लढत राजाविरुद्ध प्रजा अशी असून माथाडी कामगाराचा मुलगा असलेल्या नरेंद्र पाटील यांना सन्मानाने दिल्लीत पाठवा, सातारा जिल्ह्यातील अपूर्ण असलेली सिंचनाची सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, असे आश्वासन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरेगाव येथील जाहीर सभेत बोलताना दिलं. यावेळी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी देखील विरोधकांच्या वरती जोरदार हल्लाबोल केला.
साहेब, आपण या ठिकाणी एक नवीन जबाबदारी आपण या जिल्ह्याची दिली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी जबाबदारी दिली. ही जबाबदारी घेत असताना साधारण लोकांची भूमिका आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. या भूमिकेमध्ये या जिल्ह्यामधील असणाऱ्या 10 वर्षापासून विद्यमान खासदार, की ज्या खासदारांनी दुसऱ्याचं पोर स्वतःचं पोर म्हणून म्हणून हे सगळं काम हे आम्हीच केलं असं दर्शनाचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. केंद्रामध्ये सरकार आदरणीय मोदी साहेबांचं, राज्यामध्ये सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, उद्धवजी ठाकरे साहेबांचं, यांच्या माध्यमातून आलेला निधी आज स्वतःच्या नावावरती खपवण्याचं काम हे या ठिकाणी करत आहे. हे सातारकरांच्या जनतेमध्ये या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. साहेब, सन्माननीय विद्यमान खासदार, या खासदारांनी काही पत्रकार परिषदा घेतल्या, तर म्हणजे पत्रकार परिषद कुठेतरी शुद्धीमध्ये घेण्यासाठी आता कायदा करणं गरजेचं आहे की ज्या पत्रकार परिषदेमध्ये आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ समजतो, ज्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने विचारलेले प्रश्न हे प्रामाणिकपणे उत्तर द्यायची असतात आणि आपण जिल्ह्यासाठी काय करणार आहोत, काय केलं हे सांगण्याचं काम केलं पाहिजे. परंतु दुर्भाग्याने त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतात, बिचारे पत्रकारही त्यांना प्रश्न विचारायला कंटाळतात आणि मग ते विचारतात, तुमचं आवडतं गाणं कुठलं आहे, तुम्ही कुठली गाणी आवडतात, तुम्हाला कुठली नटी आवडते, तुम्ही कुठले कुठले आवाज काढू शकता. ही वाईट परिस्थिती आज सातारा जिल्ह्याच्या वरती या जनतेवर आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब ज्या वेळेला निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा विचार केला होता त्यावेळेला या सातारकरांकडे एक वळून बघितलं होतं, सातारकरांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता.
या सातारामध्ये सगळ्यात जास्त धरणं आहेत, परंतु या सातारामधील असणारे जनता काही तालुके आज उपाशी आहे.
आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही जी लढाई आहे ना, ही राजा विरुद्ध प्रजेची लढाई आहे. प्रजेतला एक सामान्य माणूस आम्ही उभा केलाय. मी राजांबद्दल काहीच बोलणार नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे, पण मी नरेंद्रबद्दल निश्चित बोलणार आहे. हा जो नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आहे, मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, या नरेंद्र पाटलामध्ये एक गोष्ट मी पाहिली आणि ती गोष्ट म्हणजे प्रामाणिकता आणि इमानदारी. हा प्रामाणिक आणि इमानदार नेता आहे. या नरेंद्र पाटलाने आपल्या माथाडी कामगाराकरता मिळेल त्या पदाला ठोकर मारली आणि जेवढी प्रलोभनं आली त्या प्रत्येक वेळी सांगितलं, मला संपत्ती नको आहे, माझ्या कामगाराचं भलं होत नसेल तर मी संपत्ती घेऊन काय करू, मी पद घेऊन काय करू. जनतेच्या प्रती जी प्रामाणिकता आहे, अण्णासाहेब पाटलांनी जो वारसा दिलाय, समाजाकरता जीवन संपवणारे अण्णासाहेब पाटील आणि समाजाकरता जीवन देणारा नरेंद्र पाटील, मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक जनतेतला सामान्य असा वाटणारा पण तुमच्याकरता जीव द्यायला तयार असलेला, 24 तास तुमच्यामध्ये राहील, तो 24 तास तुमची चिंता करेल, तुमच्याकरताच संघर्ष करेल आणि या संघर्षातून तुम्हाला पाणीदार करून दाखवेल असा नरेंद्र पाटील आज आपला उमेदवार आहे. बंधू भगिनींनो, त्याच्या पाठीशी उभे राहा, तुमचे आशीर्वाद वाया जाणार नाही सांगण्याकरता मी आलो आहे. मी तुम्हाला ही देखील विनंती करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे, पाणी देण्याची निवडणूक आहे, तशी निवडणूक देशाची निवडणूक देखील आहे. ही गल्लीची नाही, ही दिल्लीची निवडणूक.
KMS news, आपलं कराड, आपला आवाज.